जिल्ह्याची तसेच विभागाची परिस्थिती नियंत्रणात आहे. पोलिसांच्या गस्ती वाढवण्यात आल्या असून नागरिकांनी पेट्रोलसाठी गर्दी करू नये तसेच पेट्रोलचा अतिरिक्त स्टॉक करू नये असे म्हणत छत्रपती संभाजीनगर विभागीय पुरवठा उपायुक्त डॉक्टर अनंत गव्हाणे यांनी नागरिकांना शांततेचं आवाहन केलंय आणि अफवांवर विश्वास ठेवू नका असे देखील त्यांनी सांगितलंय. पाहूयात. अनेक पेट्रोल पंपावर पेट्रोल आणि डिझेलच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. अनेक वाहने थांबली आहेत. सर्व प्रकारचे चालक आणि मालक यांनी नवीन मोटार व्हेकल ऍक्ट कायद्याच्या नवीन तरतुदीला विरोध दर्शविला असून देशासह राज्यातील वाहतूक सेवा, दळणवळण सेवा ठप्प झाल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. अनेक ठिकाणी पेट्रोल पंपावर गर्दी झाल्याचं दिसून आलं. काही ठिकाणी नागरिकांनी बाचाबाची तसेच हुज्जत घालण्याच्या घटना देखील घडल्या आहेत. या सर्व घटना घडल्यावर पोलीस दलाला काही ठिकाणी पाचारण करण्यात आलं होतं. अनेक पेट्रोल पंपावर पोलीस बंदोबस्तामध्ये पेट्रोल वितरण केलं गेलं. अनेक ठिकाणी अफवांचे बाजार भरल्याने नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. सर्वत्र नागरिक चिंतातूर झाले. प्रशासनाच्या वतीनं नागरिकांना शांततेचं आवाहन करण्यात आलंय. छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयाच्या वतीनं उपायुक्त विभागीय पुरवठा विभाग छत्रपती संभाजीनगर डॉक्टर अनंत गव्हाणे यांनी M C N न्यूजला प्रतिक्रिया दिली आहे. तसेच त्यांनी नागरिकांना शांततेचं आवाहन केलंय.
नगर विभागातले सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्यामार्फत आम्ही योग्य सूचना दिलेल्या आहेत. हा जो लोकांमध्ये जे भीतीचं वातावरण आहे पेट्रोल डिझेलच्या संबंधानं, तर याच्यामध्ये वाहतुकीच्या समस्येच्या अनुषंगानं लोक पॅनिक झालेले आहेत. लोकांना आव्हान आहे की हे याच्यामध्ये वाटाघाटी सुरू आहेत, तात्काळ तोडगा निघेल. याच्यामध्ये अनावश्यक गर्दी लोकांनी करू नये, शिस्तीमध्ये पेट्रोल घ्यावं. त्याच्याशिवाय पोलीस विभागाला सुद्धा पेट्रोलिंग करण्याच्या सूचना सर्वच जिल्ह्यांमध्ये देण्यात आलेल्या आहेत आणि परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहोत. लोकांनी घाबरून जाऊन अनावश्यक जास्तीचं इंधन घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये. आवश्यक इंधन जे आहे ते घ्यावं आणि पेट्रोल पंप चालकांनासुद्धा लोकांनी सहकार्य करावं असं आवाहन मी या ठिकाणी करतो.
त्याशिवाय जो इमर्जन्सी सर्व्हिसेससाठीचा साठा असतो, हेल्थ सर्व्हिसेस आहेत, सिक्युरिटी आहे, बाकी इमर्जन्सी गव्हर्नमेंट सर्व्हिसेस आहेत, याच्यासाठीचा साठा राखीव ठेवण्याबद्दलच्या सूचनासुद्धा आम्ही सर्व जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.
सर, जिल्ह्यात जो पेट्रोलचा पुरवठा होणार आहे त्या टँकरना काही सुरक्षा प- देण्यात आलेली आहे सर? तिथे काही अप्रिय घटना होऊ नये म्हणून.
हो, सुरक्षा देण्यात आलेली आहे आणि आज सकाळीच सूचना दिल्या की जो आपला सोलापूर धुळे हायवे आहे, ज्या ज्याच्यावरून मुख्यत्वे जिल्ह्यामध्ये, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वाहतूक होते, तर पोलिसांना त्या ठिकाणी रस्त्यावरती गस्त वाढवण्याच्या सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. त्याच्याशिवाय जे पॉईंट्स आहेत फिलिंगचे आणि अनलोडिंगचे, त्या ठिकाणीसुद्धा पोलीस बंदोबस्त देण्याबद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत.
सर, जनतेला तुमचा काय मेसेज राहील? अफवांवर विश्वास वगैरे ठेवू
हा, अफवांवर लोकांनी अजिबात विश्वास ठेवू नये. याच्यामध्ये परिस्थिती सुरळीतच आहे आणि ती सुरळीत राहील याच्या दृष्टीने शासन प्रशासन प्रयत्न करत आहे. आपण सर्वांनी कुठल्याही अफवेवरती विश्वास न ठेवता, न घाबरता शासन प्रशासनाला सहकार्य करावं असे आवाहन मी या ठिकाणी लोकांना करतो.
जितकं पेट्रोल लागलं तितकं टाकावं.
हा, जेवढं आवश्यक इंधन आपल्याला आहे तेवढंच इंधन लोकांनी घ्यावं. घाबरून जाऊन जास्तीचं इंधन घेण्याचा प्रयत्न कुणी करू नये आणि त्याच्याबद्दल पेट्रोल पंपचालक जे आहेत त्यांनासुद्धा नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन मी या ठिकाणी करतो.
सर, आपलं नाव आणि पत्ता.
डॉक्टर अनंत गव्हाणे, उपायुक्त पुरवठा, संभाजीनगर विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग.
धन्यवाद सर.
Anwar Alamnoor Jafar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.